हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
महाराष्ट्र राज्याने दरवर्षी 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी एक महिना रस्ता सुरक्षा मोहीम असते आणि आमच्या कार्यालयातील विनोद चव्हाण साहेब प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज phaltan येथे मोफत चालकांची नेत्र तपासणी शिबिर आहे. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 13,000 ते 14,000 लोक मृत्युमुखी पडतात. हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी कारणं आहेत आणि त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे की चालकांचे डोळे. <clears throat> तर हे डोळे पण आपण तपासले पाहिजेत. या याने आपण चालकांची मोफत नेत्र तपासणी वेगवेगळ्या शिबिरात वेगवेगळ्या तालुक्यात आयोजित केलेली आहे. त्याच्यातलीच आज आपण इथं phaltanमध्ये केले. आतापर्यंत साधारण एक 70 ते 80 चालक येऊन गेलेले आहेत आणि त्यांची आपण तपासणी केलेली आहे. त्यांची तपासणी केल्यानंतर आपण ते नंबर घेऊन त्यांना मोफत चष्मे वाटप करणार आहेत. मग यासाठी आम्हाला गोविंदचे ट्रान्सपोर्टचे इन्चार्ज कापसे साहेबांनी खूप मदत केलेली आहे. कापसे साहेब, तुमचा काय अनुभव?
अशा तपासण्या जर चालू ठेवल्या तर अपघाताचे प्रमाण कमी होऊ शकते. भविष्यात असे शासनामार्फत किंवा वैयक्तिक कार्यक्रम ठेवल्यास अपघाताचे प्रमाण कमी होण्यास जरूर मदत होईल असे आम्हाला वाटते.
हा उपक्रम किती वर्षापासून चालू आहे?
हा महाराष्ट्र शासन हा उपक्रम साधारण एक गेले 20 वर्ष झालं पण चालू आहे.
यामध्ये नेत्र तपासणी असते का अजून काय काय उपक्रम?
यामध्ये नेत्र तपासणी असते, याच्यामध्ये वाहन चालकाचं प्रबोधन असते, हेल्मेट वापरा, सीट बेल्ट वापरा, याच्यामध्ये वेगवेगळे रिफ्लेक्टर्स लावा, बैलगाड्यांना रिफ्लेक्टर लावा, अशा वेगवेगळ्या मोहिमा की जेणेकरून रस्त्यावरचे अपघात कमी होतील अशा काय मोहिमा असतात.
तुम्ही लोकांना काय आवाहन कराल या संदर्भात?
मी या बाबतीत लोकांना आवाहन करेल की आपण सर्व मोटर वाहन कायद्याचा नीट व्यवस्थित अभ्यास करून आणि आपण सगळे व्यवस्थित वाहन चालवून या रस्ता सुरक्षेला हातभार लावावा.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.